नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषण. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील उपोषण मैदान येथे मौजे फुलकळस, तालुका पूर्णा येथील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत होत असलेल्या ग्रामीण पाणीपुरवठा योजनेच्या बोगस कामाची चौकशी करून दोषी एजन्सीजवर व संबंधित दोषी अभियंत्यावर कारवाई करणे यासाठी उपोषणार्थी संतोष सखाराम कांबळे, राहणार फुलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांनी दिनांक 11/6/2024 पासून प्राणांतिक उपोषण सुरू केले आहे.
सखाराम कांबळे, फुलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. फुलकळसमध्ये जलजीवन मिशन योजनेचं कामकाज अतिशय बोगसप्रमाणे होत असल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार पत्र देऊन अद्यापही दोषीवर कारवाई झालेली नाही. नाईलाजास्तव मला उपोषणास बसावं लागलं. जर माझ्या जीवितास काय हानी झाली तर प्रशासन जबाबदार राहील. जे जलजीवन मिशन योजनेचं कामकाज आहे, अतिशय हिरीचे जे काम आहे गोदावरी काठेला, ते आयत्या खड्ड्यामध्येच बांधकाम केलेलं आहे. हिरीची खोली कमी असता तिच्यातच म्हणजे हिरीचं बांधकाम केलेलं आहे आणि पाईपलाईन जे काम आहे ते म्हणजे बऱ्याच ठिकाणी उघड्यावर आहे. आणि जर संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई जर नाही झाली तर माझं हे अमर उपोषण कायम राहील.